गुड मॉर्निंग, मी शुभांगी आणि परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं माझ्या आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर सकाळचे अकरा वाजले आणि माझं सगळं काम आज लवकर आवरलं. कसं काय लवकर आवरलं तुम्ही वर विचार करत असाल, कारण गिरू गेली तिच्या मामाच्या घरी, त्याच्यामुळे रोहिणी पण नव्हती कामाला. पण मी पटपट आवरून घेतलं. खरं रोहिणी असले ना रोहिणी कामावरते, पण काय होतं गिरू मधून मधून खूप खूप त्रास देते आणि आमच्या दोघींना पण काम आवरायला जवळजवळ दीड दोन वाजता तोपर्यंत आमचे कामं चालू राहतात. पण आज मी पटकन कामावरून घेतलं, कारण एक खास आहे. कारण मी तुम्हाला सांगितलं आहे आमच्या घरी लग्न आहे आमच्या सानूचं, वडे पापड पण केले ते पण तुम्हाला दाखवले. तर आज माझं काम असं लवकर आवरलं की सकाळी सकाळी माझ्या जाऊबाईंचा फोन आला, शुभांगी आपल्याला बाहेर जायचं आहे तर तू पटपट कामावरून ठेव. आता तुम्हाला मी सस्पेन्स न ठेवता खरं सांगून देते. तर आम्हाला जायचं आहे सानूचे म्हणजे नवरीचे भांडे घेण्यासाठी. तर मग मी पटापट सगळे काम आवरले आणि आता सगळं कामावरून मी आता हे बघा मस्त छान राणी कलरची साडी घातली आणि तयार झाली मी. तर आता मी भांडे घ्यायला चालली आहे. कसं लवकर गेलं म्हणजे पटकन लवकर येता येईल. आणि आता भांडे घ्यायला नेमकं कोण कोण राहणार आहे, चॉईस प्रत्येकाचा वेगळा, भरपूर वेळ लागतो आणि नेमकं भांडे घ्यायला कुठं जायचं हे मला पण माहीत नाही. त्याच्यामुळं आता आम्ही चाललो आहे भांडे घ्यायला. तर म्हटलं तुम्हाला पण दाखवू भांडे घ्यायला नेमकं कोण कोण आलं आणि आम्ही कसे भांडे घेतले, कुठे भांडे घेतले. तर चला माझ्यासोबत बघायला आम्ही भांडे कुठे घेतले ते. जवळजवळ सकाळचे सव्वा अकरा वाजले आणि मी सर्व कामं आटोपून आता भांडे घ्यायला निघाली. तर मी इथे भाटवाडीला आलेली आहे आणि आमच्या सानूच्या लग्नाच्या पत्रिका आलेल्या आहे, बघा तुम्हाला दाखवते. तर आता सानिका पूजा करतीये, तर पत्रिकेची सानिका पूजा करतीये, कारण अगोदर पत्रिका वाटण्या अगोदर पत्रिका देवासमोर ठेवून पूजा वगैरे करावी लागते, जेणेकरून पती पत्नीचं वैवाहिक आयुष्य सुखा समाधानाचं जावं याच्यासाठी देवाला जणू आमंत्रण दिलं जातं. तर सानिका इथे पूजा करताना दिसत असेल तुम्हाला. असा पत्रिकेचा फॉर्मॅट राहणार आहे. तर आम्हाला भांडे घ्यायच्या आधी मी भाटवाडीला आले. सानिकानी पत्रिकांची पूजा केली आहे. बघा इथे आमचे नामदेव नाना उभे, यांना तुम्ही आपली शेती बघितली तेव्हा बघितलंच असेल ना. हे माझे मोठे भाई आहे आणि त्यांच्याबरोबर हे माझे दुसरे भाई आहे, बेरू नाना नाव आहे त्यांचं, ते पण माझे मोठे भाई लागतात. आणि हे बघा नामदेव नानांच्या कड्यावर जय आणि हा लहाना वीर, हे त्यांचे दोन्ही नातवंड अतिशय गोड आहे. हे बघा. <laughs> पुष्प मेटल इंडस्ट्रीज भांडी कारखाना येथे आम्ही आलेलो आहोत. तर हा कारखाना इंडस्ट्रियल एरिया मुसळगाव येथे आहे. हे बघा आजूबाजूला संपूर्ण कंपन्या वगैरे तुम्हाला बघायला दिसत असतील. भांडी कारखाना आहे हा, त्याच्यामुळे हे बघा इथं रॅकी वगैरे तयार कराय केलेले आहे.
इथे पुष्प मेटल इंडस्ट्री इथे आलेलो आहोत. तर हे पुष्प मेटल इंडस्ट्रीचे संचालक आमच्या बँकेचे ग्राहक होते, ते त्यांचं अकाउंट होतं आमच्या बँकेत. तर आम्ही तुमच्याकडे आलो आहे भांडे घ्यायला, तर आम्हाला तुम्ही काय काय कन्सेशन द्याल?
आम्ही तुम्हाला योग्य कन्सेशन देऊ, काही काळजी करू नका. तुम्ही आमचे जुने ग्राहक आहात.
बर, हां, <laughs> चालेल चालेल. तर त्यांचे आमचे पहिल्यापासून संबंध आहे, त्यामुळे ते आम्हाला योग्य रेट लावतील. तर तुम्हाला दाखवते मी दुकान. हे बघा, इथे संसारोपयोगी सर्व भांडी वगैरे आहे आणि कंपनी असल्यामुळे इथं योग्य दरामध्ये रेट वगैरे लावून मिळतात, त्याच्यामुळे आम्ही इकडे मुसळगावला हे भांडी घेण्यासाठी आलेलो आहोत. हे बघा,
गेली खास मग आता तुमची बहीण युट्यूबला जॉईंट आहे.
हे बघा, खूप सारे भांडे इथं तुम्हाला पाहायला मिळेल.
मोठे कारभारी बस, मोठे कारभारी तुम्ही.
इथे बघा, हंडे वगैरे, डब्बे, संसार उपयोगी सर्व वस्तू इथे तुम्हाला दिसत असतील. तर भांडे घेण्यासाठी आम्ही, हे बघा, माझी लहान जाऊ, त्याच्यानंतर माझी मोठी जाऊबाई आणि ही नवरीची आई आणि आमचा लहाना छोटा वीर पण आलेला आहे आणि ही माझी चुलत जावे सुवर्णा आणि मी, आम्ही एवढे जण भांडे घ्यायला आलेलो आहोत. तसंच रोहित राहिला. रोहित, हा रोहित माझा पुतण्या, हा पण आमच्यासोबत आला आहे, तो गाडी घेऊन आला आहे. तर आम्ही भांडे घेतो, तुम्हाला दाखवतो कसे भांडे घेतले ते. तर हे बघा, पहिल्यांदी गणपती, रंगनाथ दाखवले, तसेच देवाचे भांडे वगैरे काढले भांडे बघायला.
हा छान वाटतो ना,
हे बघा, तर बघू आता आम्ही कसे चॉईस करतो.
छान वाटतं.
आम्ही गणपती बाप्पा, तसंच गोपाळकृष्ण आणि अन्नपूर्णा माता आणि देवाचा ताट आणि तांब्या इथपासून भांडे घ्यायला सुरुवात केली आहे. आता दाखवते तुम्हाला आम्ही कशी भांडी घेतली आणि काय काय घेतलं.
थांबा थांबा, आता हंडा हे तांब्याचं करा. आकार चांगला आहे आपल्याला. भांडे खराब निघाले तर
हो.
चेंज करून देणार.
तांबे घेतले, ताट घेतले आणि हे बघा आता ग्लास चॉईस करताय. ग्लास पण चॉईस झाले. कोणते ग्लास घेतले हो सुनेत्रा? आणि कोणते ग्लास केले फायनल? हां, हे ग्लास फायनल केले. मग वाट आणि फुलपात्र आले आता चॉईस करायला. हे बघा,
हे छान वाटतंय.
हो, कोणती घेतली बाई? दाखवा इकडे. दिशा बघा किती छान आहे. हां,
पोळ्या ना.
पोळ्यांची चाळणी बघतोय आम्ही. पोळ्यांची आणि पुरणगाळ्याच्या चाळणी दाखवल्या.
मोठी ही बारीक वाटते ना. ही कशी वाटते? काय म्हणताय?
चाळणी घेऊन झाली.
नको आहे काय घ्यायची देवाचं घेतलं ना तर पाहू.
आता पूजेचं ताट बघताय.
चांगली पाहून घ्यायची होती.
आता विळ्या वगैरे बघताय, कापण्यासाठी विळ्या.
चांगली कापायची. ही पुलावरची लग्नामध्ये
कोणती घेतली मग आता? कोणती घेतली?
ती प- ती परवडती पण आणि आणि चांगली पण निघते. ही लगेच गोठ होती.
पोळ्यांचा रवा बघू राहिलो आता. छोट्या छोट्या वस्तू घेऊन झाल्या आहे बऱ्यापैकी.
सेम असं काहीच बदल नाही, एवढाच आहे. खरं म्हणजे शायनिंग लय कमी नाही जास्त नाही.
कारण कसं जेवढं मागायचं
थोडी मोठी काय नाही याच्यापेक्षा.
किटल्या बघतोय आता.
नको.
किटली घेतली. आता तेलाचं भांडं घेतोय पोळ्यांना तेल लावण्यासाठी. काय म्हणता याला? कोणी चिमणी म्हणतं, कोणी कावळा म्हणतं, कोणी बुदली म्हणतं, कोणी लोटी म्हणतं.
लोटी. ही लोटी बाळाला.
हां, ती लोटी. हां,
घ्यायला लागेल.
पहिले ह्या लोट्यांमध्ये दूध काढून ठेवायचे आहे ना.
हा.
चमचे, काटा चमचे बघायचं काम चाललंय आता. एक झालं का एक, एक झालं का एक बघतोय. इथे चकलीच्या सोऱ्या, फिरकी, परत करंजीचा साचा असं बघू ते.
हे काट्याचे काट्याचे का ये ये होते आहे ना नंतर त्याच्यात दहा रुपयाचे चांगलं.
घ्यायची.
ऐ द्या.
ए काय करू राहील तू झोप.
ही बाई अशी का?
किसनी आणली आहे.
हे लय भारी किस आहे. चावत असलं तर मोठ्याने करायचं.
बटाट्याचा किस जर करायचा असेल ना तर मोठ्या बाजूने करायचा.
आणि बा चकल्या पण करता येतील.
बघू मागची बाजू, बघू मागची गीता. हां, हे बघा इकडनं बटाट्याचा मग किस आपण उन्हाळ्यात करतो तो किसता येईल ना हा.
ये मोठं कोणाला किसायचं जर मन झालं तर किसता येईल.
आता तेलातली किटलीतली पळी, त्याच्यानंतर कुयरी वगैरे दाखवली आहे.
खाली टाकायला लागेल बाई, बाई खाली टाकावं लागल.
परत देवासाठी तांबव्याचं फुलपात्र, तांब्याचा निरंज,
नका नका खाली टाका.
हे खाली जाते.
ऐका ना, हे कसं आहे का या?
कोयरी कोयरी
कुरी मोठी नाही येणार आहे.
जग वगैरे आणले दाखवायला. हे बघा,
पंचपालामध्ये भेटेल मोठी कुरी, हा मोठीच आहे.
आम्ही भांडे घ्यायला आलोय. तसं हे दुसरे पण लोक आलेले भांडे घ्यायला. हे बघा, त्यांना आपण हे दुकानातले कामवाले कामगार भांडे दाखवताय.
छान आहे पण खोल आहे मस्त. गेलं मग तसं डाऊन.
इकडं गॅसच्या शेगड्या वगैरे ठेवलेल्या आहेत.
मी पण आहे.
जगमानासारखा नाही मिळाला आम्हाला.
खलबत्ता आणलाय.
जगाचं आता नवीन नवीन, आता जुनी पद्धत आहे नाही येणार आहे, नवीन पद्धत म्हणजे येणार आहे जग.
हे बघा हा खलबत्ता बघा ना, खलबत्ता बघा बाई हा. ते नको नको.
हा बघा काय कुटायचंय. हलबता घ्या काय हलबत
हे बघा हा मोठा बघा
ते ठेवलं ते
खलबत्ता घेऊन झाला. आता चहाच पातेले घेऊन राहिलो आम्ही. बत्ता नाही घेतला का बाई त्याच्यावर? नुसतं खल घेतला.
बत्ता राहिला बघ.
कोणते साईज साईज ते जे पास केले ते मागे ठेवलं तर आम्ही त्याचे वस्तू देऊ आम्ही.
हा बा घातला बघ.
चहा साखरेचे डबे पण आणले. हे बघा,
ते आता मिक्सरची कुटाय काटायला असं आलं.
हे बघा, हे भांडे आमचे पसंत करून झालेले, म्हणजे एक एक नख काढून दिलाय.
एवढं काय आहे का नाही?
जसं की एक तांब्या, एक ग्लास, एक वाटी, एक ताट. आता हे आम्ही सहा सहा भांडे सगळे घेणार आहोत आणि अजून भांडे पसंतीचं काम चालू आहे.
काही नाही ते एवढं पण आहे का नाही ते चांगलं आहे.
तर इथे आम्ही चहा, साखर आणि कॉफीचे डबे पसंत केले. ते घेतले का सुवर्ण? हम्म. हे बघा छान डब्बे मस्त, कोटिंग आहे त्याला, छान. नंतर कढाई आणलाय त्यांनी, छान छान कढई आहे मस्त.
स्टीलची घ्यायची का ती घ्यायची? हीच बरी. घ्यायचा का घे.
इकडे घेतली आम्ही. हे बघा
अजून मोठी घ्यायची नाही.
आता मसाल्याचे डब्बे बघतोय आम्ही. हे बघा
चमचा नाही का ह्याच्यात? असं नको आपला साधा मसाला तसं नको. असं अंडा ये बाई चिरट अगं.
ते त्याचे पण झाकण नाही लागणार, याचे पण नाही लागणार,
दादा, भांडे चिरत वगैरे नाही ना?
शिरत नाही, गॅरंटी आहे, लाईफ टाईम गॅरंटी.
समजा एखादं भांडं चिरलं तर परत घेऊन आलं चालेल ना?
परत घेऊ आम्ही. हो.
तर हे बघा इथे छान भांडे मिळतात, भांडे चिरत वगैरे नाही असं दा दादांनी सांगितलंय.
चिरट का नाही?
चिरलं तर भांडे परत घेऊन येईल असं त्यांनी सांगितलंय.
अहो मसाले ते राहते ना त्याच्यात, मसाले जास्त लागले
हे बघा
छान आहे.
तो बरं का. वाट्या मोठे पण असे कमी जड. हेच बरं वाटतं.
मसाल्याचा डब्बा घेऊन झालो. आता आम्ही पातेले बघतोय. तर स्टीलचे पातेले दिले, काही ॲल्युमिनियमचे पातेले दिले.
आपण ते हा घ्या.
आता मी ट्रे बघतोय. हे बघ, हा जास्त मोठा वाटतो,
का
मोठा वाटतो हा जरा.
तो बरोबर आहे.
भांड्याची
मग घ्यावं लागतो ना. मग आपण म्हणतो मुलगा कामाला आहे का विचारलं ना डबा नाही आपण काय विचार हं?
भांड्याची पाटी घेतली आम्ही. ही बघा, ही ट्रे घेतला आणि आता जेवणाचा डबा आणलाय.
नाही तरी मळ्यात मळ्यात तर नाही जाती बरं.
हा तीन मजली बघा.
हां, छान आहे, हे मस्त आहे ना.
छान वाटतंय. मग भारी ना, पण लई मोठा आहे तो.
अहो प्रमाणात आपल्या पण.
मोठा
आणि हे घमिलं बघताय, हे घमिलं असं भज्यांचं पीठ वगैरे कालवायला उपयोग होतो.
तो लई मोठा आहे, एकट्याला न्यायला लई असं पाठीमागून पिसारा पण राहतो.
डब्बा घेऊन झाला, आता मी समय बघतोय.
अशी मनात भर, तीच मनात भरली, पण ते वरचं वजन तेवढंच जाईल.
डब्बा आम्हाला काही पसंत पडला नाही, मग आता परत दुसरे डबे आणले त्यांनी.
याला जॉईंट आहे, ते पाहिजे काय? देऊ काय तो?
हा दाखव दाखव.
हम्म.
तोच घ्यायचा ऐका ना.
आता डबे बघताय आमच्या बायका.
आणि झाकणे ना असे दाखवले ना.
तर दुसरे कस्टमर पण आहे, ते पण त्यांच्या वस्तू बघताय आणि हे कामगार आम्हाला वस्तू देत आहे. डब्बे घेतले आम्ही, हे छोटे छोटे डब्बे घेतले.
वर पाहिलं पाहिलं हे आवड.
आम्ही घेतलेले भांडे आता हे हे दादा तिकडे घेऊन जात आहे. हे बघा, बिल करण्यासाठी इकडे सगळी भांडी आणून ठेवली आहे बिल करण्यासाठी. हे बघा, इथे बिल करण्यासाठी भांडी आणून ठेवली आहे आणि हे बिल करताय तोपर्यंत. तर ही बघा, इकडे हे भांडे तयार करण्याचे मशीन वगैरे आहे आणि इकडे भरपूर सारा भांड्यांचा ढिगारा पडलेला तुम्हाला बघायला दिसत असेल. आणि इकडे हे ॲल्युमिनियमच्या पातेल्यांची फिनिशिंग वगैरे ते चालू आहे. हे बघा, तर इकडं तयार झालेली भांडी वगैरे ठेवलेली दिसत आहे. आणि इकडे पण एक मशीन आहे. इकडे पण खूप साऱ्या मशीन वगैरे, फ्रीज वगैरे ठेवलेली आहे. इथे पण एक मशीन आहे. इथे पण मशीनवर काहीतरी काम चाललेलं तुम्हाला दिसत असेल. तर इथं फिनिशिंग करताना हे दादा तुम्हाला दिसत असतील. हे बघा, अं, देवाची ताट तांब्याची त्याची फिनिशिंग करताय. तर बराच मोठा पसारा यांचा आहे.
तर इथं वेगवेगळं साहित्य वगैरे, रॅकी आणि हे बघा हे अँगल्स, भांडे तयार करण्यासाठी लागणारं साहित्य आणि वेगवेगळे मशीन वगैरे आहे. तसं इकडे काय आहे बघू आपण. इकडे पण भरपूर सारे फ्रीज, इकडे चौरंग पाट, हे बघा भरपूर डब्बे वगैरे आहे. त्यानंतर इकडे घाटाची पातेले वगैरे, त्याच्यावर लागणाऱ्या झाकण्या ठेवलेल्या आहे. तसंच भांड्याची जाळी, इकडे खूप सारे घाटाचे पातेले. बघा कंपनी असल्यामुळे भरपूर सारा भांड्यांचा साठा इथे आहे. तर इकडे दुकानच्या मागच्या बाजूला आलेली आहे. हे बघा इथे पण खूप साऱ्या रॅक वगैरे लावलेले आहे आणि इकडे पण भरपूर सारं मटेरियल ठेवलेलं आहे. नंदादी आमचे भांडे घेऊन झाले. आता आमचे रोहित शेठ पेमेंट देत आहे. तुम्हाला दाखवते मी कितीचे भांडे झाले आमचे.
तरी आपण त्याला घेणे घेतले का ते राहिले ना.
आता बिल बिल चालू आहे, बिल चालू आहे आमचं.
हा हा हराड्या हा नाही म्हटलीच होती.
तर इथे फर्निचर वगैरे आहे. हे बघा सोफा आहे, टिपॉय आहे, हां लाकडी सोफा आहे, त्याच्यावर गाद्या वगैरे आहे.
हे कसं आहे, सोफा घेतला तरी घेतला,
तसेच इकडं कपाटं वगैरे आहे, गोदरेजचे कपाटं लोखंडी.
कोणताही घेतला, त्याच्यात सोफ्याचा लय प्रकार आहे, याच्यात लय प्रकार आहे.
इकडे पण सोफे वगैरे ठेवलेले.
आता ही घेतली ना तेरा आठशेची आहे, ही एक तेरा आठशेची, ही चौदा आठशेची, ही एक चौदा आठशे, ही सोळा पाचशे.
इकडे सारे कपाटं, खूप सारे कपाटं ठेवलेले आहे.
हे कपाट साडे सोळा हजाराचं आहे.
तर इकडे दिवाण आहे.
हा मोठा वॉरंटी मोटरला
मोटरला किती वॉरंटी आहे घरघंटीची?
पाच वर्षाची.
पाच वर्षाची. म्हणजे पाच वर्ष काही प्रॉब्लेम येऊ शकत नाही.
हा, आता कंपनीचा माणूस करून देणार, आला प्रॉब्लेम तर तुम्हाला कुठे घेऊन जायची गरज नाही.
अच्छा अच्छा अच्छा. तर इकडे शोकेस वगैरे ठेवलेले आहे.
भरपूर छान आहे. तेरा हजाराचा कोणत्या कंपनीचा आहे? कॅन्डी.
कॅन्डी कॅन्डी हा.
हां, आणि हा हायर?
आणि हा हायरचा आहे ना साडे सोळा.
हां.
हा एक हायरचा साडे सोळा, फक्त त्याच्या डिझाईन मध्ये बदल आहे फुलाच्या.
हां. अच्छा.
बाकी दोघे टू स्टार आहे आणि हा गोदरेजचा फाईव्ह स्टार आहे.
अच्छा.
हा सतरा पाचशेचा आहे आणि हा एक गोदरेजचा आहे, हा सोळा पाचशेचा, हा थ्री स्टार आहे.
हम्म.
आणि हा एक गोदरेजचा आहे, हा पंधरा पाचशेचा आहे.
हम्म. अच्छा.
हा हा
लोखंडी सोबत काय डिस्काउंट आहे?
अ, कोणता? हा पण बनवला. हा एक मिनिट. हा एक एल जीचा आहे, हा सतरा हजारचा आहे.
हम्म. हां. अच्छा.
हा तो फाय फोर स्टार आहे. हा एल जीचा अठरा आठशेचा आहे, हा फोर स्टार आहे.
हम्म.
आणि हा एक बी पी एलचा आहे, हा पंधरा हजाराचा आहे. हा एक एकोणावीस नऊशे गोदरेजचा आहे, हा मोठा आहे. हा दोनशे हा दोनशे चौतीस लिटरचा आहे.
हां, डबल डोअर आहे का?
ही बाकीचे एकशे नव्वद लिटरचे.
अच्छा. डबल डोअर नाही का याच्यामध्ये?
डबल डोर येतो आता नाही अवेलेबल आपल्याकडे, भेटेल तो बी लागला तर. हा वरपूलचा आहे, हा पंधरा हजारचा टू स्टार आहे.
हां.
आणि हा सॅमसंगचा आहे, हा वीस पाचशेचा आहे, फाय स्टार आहे. हा हा एकशे नव्वद लिटरचा आहे.
अच्छा. म्हणजे फ्रीज कमीत कमी कितीपासून सुरू आहे?
तेरा हजार.
तेरापासून स्टार्ट तर वीसपर्यंत आहे.
एकवीस पर्यंत सरासरी धरून चालू असं.
अच्छा.
आणि तो अजून डबल डोरचा तो जातो.
आम्ही तिकडे बाकीचं बघत होतो सामान, तोपर्यंत हे दादा भांड्यांवर नावं टाकताय. हे बघा, प्रत्येक भांड्यावर ते नाव टाकताय. अजून एवढ्या भांड्यांवर नाव टाकायचं बाकी. तर या भांड्यांवर नाव टाकून झालंय.
निघून जाणार आहे. याला पण जास्त लागले पाणी, हे पण निघून जाणार आहे.
सगळ्या वस्तू घेऊन झाल्या, पण चौरंग पिढे राहिले होते. चौरंग पिढे बघतोय आम्ही आता. चौरंग पिढे दाखवतोय हे दादा. पिढ्याने दाखवलं दादा.
काय झालं?
हे बघा, हे पिढे पण त्यांनी दाखवले.
हे असं याच्यामध्येच बाई गेले परिवार.
ते घेऊन निघालोय आम्ही सगळे इथनं. हे बघा, आता भांडी गाडीत ठेवायला नेली आमच्या रोहितनी आणि निघतोय आता आम्ही. Bye bye. तर अशा प्रकारे आम्ही निघालोय आता इथून. Pushpa metal industries, Pushpa metal industries भांडी कारखाना इथून आम्ही आता निघालेलो आहे आणि आता चाललोय आम्ही पुढे. हे भांड्यांचं बिल आहे आमच्या, हे बघा.
उतरत नाही आता आम्हाला देईन चार ग्लास.
ते इथं चार ग्लास.
तर सर्व मिळून बा तेवीस हजार चौदा रुपये झाले होते.
पैसे घेऊन जा, आम्हाला चार ग्लास दे, तुम्हाला किती ना तीन ग्लास.
तर त्यांनी डिस्काउंट वगैरे लावून आमच्याकडनं बावीस हजार रुपये घेतले. तर भांडे घेऊन घरी जात असताना आम्ही मस्त रस घेतला. हे बघा, अशा प्रकारे सानिकाच्या लग्नाचे एवढे पापड झाले, भांडी घेऊन झाली आणि आता अजून येऊन पुढे पण आम्ही जी काही लग्नाची तयारी करणार आहे ती तुम्हाला आम्ही सगळं पण दाखवणार आहे. त्याकरता तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जी पण व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येतील आणि तुम्हाला सर्व व्हिडिओ बघायला मिळतील. त्यामुळं माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि कसं वाटलं आजचा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि असेच आमच्यावर भरभरून प्रेम करा. Good night, bye bye.